बालकांच्या चेहऱ्यावरील दुभंगलेले ओठ आणि फाटलेला टाळू या जन्मजात विकारावरती उपचार आणि जनजागृती करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारानं विदर्भामध्ये महा स्माईल्स मोहीम आखण्यामध्ये आखण्यात आली आहे. महा स्माईल्स मोहीमेमुळे विदर्भातल्या निष्पाप चेहऱ्यांवरती हसू फुलणार आहे. या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी स्वयंसेवी संस्थांना केलेल्या आवाहनाला Smile Train India आणि बजाज फिनसर्व यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. या संस्थांच्या सामाजिक उत्तरदायित्वातून ही मोहीम पूर्णपणे मोफत राबवली जाईल. महा स्माईल्स क्लेफ्ट जनजागृती आणि उपचार मोहीम ही केवळ वैद्यकीय मोहीम नाही, तर हजारो बालकांना नवजीवन देणारी एक आशावादी चळवळ ठरणार आहे. या पहिल्या पहिल्या उपक्रमाअंतर्गत पुढील नव्वद दिवसामध्ये तीन विशेष मोबाईल व्हॅन्स विदर्भातल्या सर्व अकरा जिल्ह्यात फिरून लोकांमध्ये क्लेफ्ट विकाराविषयी माहिती देणार आहे. यामध्ये लवकर निदान, उपचाराची शिफारस आणि गरजू बालकांसाठी मोफत शस्त्रक्रियांची नोंदणी असे उपक्रम राबवले जातील. या बालकांवरती नागपूर, गोंदिया, अकोला, वर्धा इथल्या रुग्णालयामध्ये शस्त्रक्रिया केल्या जाणार आहेत. आणि यानंतरच्या बातम्या काही.